शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार सहाशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सहाशे रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार तीनशे नव्वद रुपये. शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला सहा हजार तीनशे दहा ते सहा हजार दोनशे पाच रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.